So hello everyone, welcome back to my खूप दिवसानंतरचा व्लॉग, कारण तुम्हाला माहीत आहे मी खूप बिझी बिझी आहे. सो आज याच्यासाठी <coughs> आज याच्यासाठी मी व्लॉग केला कारण आज मी रात्री पूर्णपणे फ्री आहे. कारण तुम्हाला दाखवते मी, समजले असाल तुम्ही मी काऊन फ्री आहे. तर बघा, स्वप्नील इकडे पाहून घे.
हो.
तर माझी तब्येत थोडीशी जराशी थोडीशी नुकतीशी बरी नसल्यामुळे आज आज माझ्या हजबंडनी टेंडर घेतलेला आहे स्वयंपाकाचा. सो तशी मी खूप म्हणजे मी व्लॉगिंग करण्याच्या बाबतीत मी तेवढी बरी नाही आहे, चांगली नाही आहे. माहीत नाही माझ्या हातून केलेले व्लॉग्स बिलकुल चांगले बनत नाही आणि म्हणजे काय कारण आहे माहीत नाही, पण तरी पण तर हे सगळं तर ठीक आहे. जसे पण व्लॉग बनव पण तुम्ही सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट असला असला तर सगळं काही शक्य आहे. मला मग व्लॉगिंग करता चांगली करता नाही आली तरी. तर काय बोलू मी आता स्वप्नील, काय बोलू?
हम्म? मला काय माहित तू काय बोलतो तर.
हां, माझा मोटिव्ह एवढाच होता सांगायचा सगळ्यांना व्लॉग बनवायचा, कारण कोणी कोणी <clears throat> मुली खूप भीतात लग्न करण्यासाठी. ला लाईफ पूर्ण डिस्ट्रॉय होऊन जाते लग्न झाल्याच्या नंतर. हां, भले <clears throat> नेहमी तुम्ही स्वयंपाक करत असाल, पण महिन्यातून या पंधरा दिवसातून एकदा जर <clears throat> तुमच्या नव म्हणजे नवऱ्याने स्वयंपाक केला तर त्याच्यात काही एक व्यर्थ नाही आहे. बरोबर ना स्वप्नील?
हो,
केला पाहिजे ना?
बिलकुल.
तर मी माझ्या नवऱ्याला पंधरा दिवसातून एकदा त्याच्या अंदरचं टॅलेंट की त्याला काय बनवता येते.
हा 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 केवढा मस्त ना.
सच्ची ना, की त्याला काय बनवता येते, मी त्याचा टॅलेंट माझ्यासमोर प्रस्तुत करण्याचा मौका देते दर पंधरा दिवसातून. तर डिअर मैत्रिणींनो, तुम्ही पण आपल्या हजबंडला हा चान्स द्या. दर पंधरा दिवसातून तुम्ही त्याच्या अंदरचा टॅलेंट या त्याच्या हा त्याच्या हातची चव तुम्ही घेऊन बघा की किती चांगला स्वयंपाक करतो. सो
खिचडी जास्त झाली.
सो त्याचबरोबर आज होता मकर संक्रांतीचा सण. सो हॅपी मकर सं मकर संक्रांती. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आधी काही कोरडी ठेवू का खिचडी, का पूर्णच टाकू?
नाही, पूर्णच टाकून घ्या, मला तशी पण तशी नाही आवडत. तोपर्यंत माझ्यामध्ये भरपूर एनर्जी असते, खूप एनर्जी असते माझ्यामध्ये. पण आज जरा मी थोडी अशक्त आहे, तरी पण सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. आणि मला एकच सांगायचं आहे, जे लोक मला म्हणतात की काय बघून याच्याशी तू लग्न केलं, तर बघा.
काही नाही, काय बघून नाही केला.
नाही, पण कसं ना, जर याच ठिकाणी दुसरा कोणी व्यक्ती राहिला असता तर तो करायचं असेल तर कर, नाही तर
असं आहे का? करतात रे बाबा, असं नाही आहे, दुसरे पण करतात. जरुरी थोडी नाही का मी एकटाच करतो. तीच नाही बोलत रे बाबा.
माहीत नाही, पण तू करतेस. आणि बाकीचे जे मी रील बघते सगळं काय नाही का, तर त्यांच्यामधून तर असं वाटते की नाही करत म्हणून.
नको.
सो ही आहे माझ्या घरची, माझ्या पाठीमागे रॅक आहे ज्याच्यात थोडेसे भांडे लागलेले आहे. सॉरी, आता ते मी बसलीच अशा ठिकाणी आहे की ते दिसणारच आहे, तर sorry, I am very very. So मी आता सांगते तुम्हाला की माझ्या हजबंड काय बनवत आहे बा म्हणून, काय बनवलं त्यांनी. तर तुम्ही बघू शकता खिचडी बनवली आहे. याला कोणती आसट खिचडी म्हणते, आसट खिचडी, थोडीशी तिखट थोडीशी खारट, अशी छान खिचडी बनवली आहे. उभ्यानं पाणी नाही प्यायला लागत ना, असं तू मला सांगतेस.
हम्म.
ओ सो मी तर तसं तर मला बिलकुल आवडत नाही खिचडी, पण पण मी खाऊन घेईन तुझ्यासाठी.
का?
तू असा गोरा दिसतेस
हो.
आणि असा काळा दिसतेस
अरे बाप्पा.
आणि आता तर ब्लर बी दिसून राहिला.
हो का? अजून
सो तुला काय बोलायचं ऑडियन्स सोबत?
काय?
बोल ना.
सगळे झोपलेत ना आता. काय किती वाजले यार? पाहू दे.
माझ्या ह्याच्यात नाही दिसत.
दिसतं ना का बरं नाही? अरे हां, अकरा वाजले आहे ना. भरपूरसे लोक झोपले. तर सगळे झोपून जा जेवण करून. आम्ही पण जेवण करतो आणि झोपून जातो. बरोबर.
मी आज धमकी
पाय तुझ्यापेक्षा किती चांगला दिसतो आम्ही. आणि स्वतःची जेव्हा जिथं तिथं जिथं तिथं जिथं तिथं.
मी चांगले दिसतो. कोण चांगलं दिसत आहे सगळ्यात कमेंट करून सांगा.
हां हां.
आणि तुम्ही मला धमकी समजा काही पण लाईक जरूर करा. लाईक केल्याशिवाय जर गेला तर तुम्ही पहा. सो आजचा व्लॉग मी इथेच समाप्त करते, कारण माझी कपॅसिटी नाही आहे की मी माझी कपॅसिटी नाही आहे की मी आणखी काही बोलू शकेन. <coughs> सो हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि good night, sweet dreams, take care, bye. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. लवकरच आणीन तुमच्यासाठी नवीन व्लॉग, पण ह्या व्लॉगला पहिले जास्त प्रेम प्रेम द्या, समजलं? ओके, बाय, टाटा. आता झोपतो मी.